समाजाचे समाजबंधू तुमचे दशरथ राठोड हे उपोषणाला बसलेले आहेत, काय प्रतिक्रिया आहे?
प्रथम मी दशरथ प्रभाकर राठोड यांचं अभिनंदन करतो. आम्हाला हैदराबाद ग्रॅज्युएटनुसार ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्यासाठी आमचे दशरथ प्रभाकर राठोड हे 2 दिवसापासून उपोषणामध्ये बसलेले आहेत. आता आज 2 दिवसामध्ये आमच्या प्रशासनाने कुठली दखल घेतलेली नाही आहे आमच्या उपोषणाची. आमचा बंजारा बांधव आज गंगाखेडमधून कमीत कमी 400-500 लोकांनी इथं दखल घेतलेली आहे. तर शासनाने जर लवकरात लवकर आमचा निर्णय नाही घेतला तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. आमची जी मागणी आहे, रास्त आहे. आम्ही काही एक्स्ट्रा किंवा आगाऊ मागत नाही आरक्षण. आज हैदराबाद ग्रॅज्युएटनुसार जसं मराठा बांधवांना OBC प्रवर्गामध्ये समाविष्ट केलेलं आहे, त्यांच्या कुणबीच्या नोंदीनुसार तीच नोंद आमची तिथे बंजारा समाजाची STमध्ये आहे. आम्ही हैदराबाद स्टेटमधला बंजारा समाज आणि महाराष्ट्रातला बंजारा समाज, आमची जे की बोली भाषा एकच आहे, आमची संस्कृती एकच आहे. तिथे आमच्या बंजारा समाजांना ST प्रवर्गामध्ये आहे आणि इथे VJNTमध्ये आहे. तर हा का आता आम्ही शासनाला उपोषणाच्या मार्फत एक हे सांगू इच्छितो की आमचे दशरथ भाऊनी आम्ही जोपर्यंत आमची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
Okay, thank you.
आणि उद्या 17 सप्टेंबर जो मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्या दिवशी आम्ही काळा दिवस म्हणून साजरा करणार आहे बंजारा बांधवाची.
ओके, धन्यवाद. दखल घेतली नाही.
परभणीमध्ये खूप मोठा मुसळधार पाऊस चालू आहे. या मुसळधार पावसामध्ये आमचे उपोषणकर्ते आरक्षण योद्धा दशरथ प्रभाकर राठोड ह्या भाऊनी भर पावसामध्ये उपोषणस्थळी बसलेले, तरी परभणीचे प्रशासनाने कुठलीच 2 दिवसापासून दखल घेतलेली नाही. दखल घेणं गरजेचं आहे. जर अन्यथा जर प्रशासनाने दखल नाही घेतली तर आमचा बंजारा समाज, ऊसतोड करणारा समाज, मेहनत करणारा समाज आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देतो.
2 दिवस झाले उपोषणाला, आता 1-2 दिवसात त्यांची तब्येत खालावायला सुरुवात होईल.
हो,
प्रशासन कोणती दखल घेत नाही.
शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू.
ठीक.